जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शेततळ्यात बुडून आजोबासह नातवाचा मृत्यू. शेततळ्यात बुडून आजोबासह तीन वर्षीय नातवाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे शिवारातील पिंपळमळा येथे घडली. शिवाजी आत्याबा सोनवणे वय सहासष्ट आणि समर्थ नितीन सोनवणे वय तीन वर्ष असे या मृत्युमुखी पडलेल्या आजोबा आणि नातवाचे नाव आहे. शिवाजी आत्याबा सोनवणे हे शेतातील शेततळ्यालगत औषध फवारणी करत होते. त्यांचा तीन वर्षाचा नातू समर्थ नितीन सोनवणे खेळता खेळता शेततळ्यात पडला. त्यांनी नातू समर्थ याला वाचवण्यासाठी शेततळ्यात उडी मारली, मात्र त्यांचाही शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सलीम सैकसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.